आपल्या घरात एक नवीन सदस्य आलेले आहे. कोण माहितीये का? माहितीये कोण आहे? माहितीये का कोण आहे?
आरडू नको ना.
गालावरी
गालावरी चढली लाजाची लाली.
आता तोंड बघा, आता बघा तोंड पाहिलं का? एवढी एकच बायको आहे मला वाणी दिदीची. हा, अशी तिला फिनिश गेले का?
तुम्ही आंघोळ केली?
मग हे काय फक्त गंध लावून आलोय का? खाना is very important.
आणि.
तर नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. खूप दिवसानंतर तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटतोय, पाहायला भेटतोय, पाहायला भेटतोय. त्याचं कारण फक्त एक आहे की तुमची भूमिवहिनी आहे ना, मोबाईल धरतच नाही हो कधीच. काम ती करत असते पण ती कधीच मोबाईल धरत नाही. हे बघा काय ग,
सगळं करायचं का?
हा सगळं केलंच पाहिजे. आणि तू हा मग काय मग काम करत बसू त्यासारखं हम्म?
तुम्ही बसून राहायचं, तुम्ही बसून राहा.
बसून राहायचं. उपमा बनवलाय, याला म्हणतात उपीट, पण अजून मला या बाईने उपीट दिलं, उपीट दिलंच नाही. हा
आले किती असं समीर हे? किती आवाज दिले मी?
किती वाजता आलो समय? समय किती वाजता आलो?
रात्री दोन वाजता.
चार आवाज दिले नाही मी यांना.
हा एक लय हुशार बाबा, याला सकाळचा नाश्ता म्हणतो ना, संध्याकाळी डायरेक्ट गेला. पाहिलं का मित्रांनो, तुम्हाला माहिती का आज समीर आलाय? हा कालच समीर आलाय.
मी सांगू का?
हा
हा रात्री मित्रांसोबत जातो, पार्टी करत बसतो, कधी चार वाजता येतो, कधी दोन वाजता येतो. त्यात आमची चुकी नाही काय.
बस ते काय उंदराला मांजर साक्षी.
भाऊ कुणाचा आहे?
हा तो भाऊ कोणाचा पण असू तिथं भाऊ भांडण लावून देऊ राहिला घेण्या देण्याचे. समज झालं तुझं
हा
का? एवढंच खाल्लं
तू आला कधी?
त्याच्यामुळे ती तब्येत होत नाही ना. तुम्ही भूमी वहिनी बघ, भूमिताई बघ.
ये चालेल.
म्हणजे तुला काय म्हणायचंय, ती दोन तास खात बसते का?
जेवण झालं का?
हा.
झालं? हा बघा ना कसं मध्ये येतोय. ऐ सोंड्या, ऐ नीन माते उतारा.
बाय.
एवढंच येतात त्यांना, दुसरं काही येत नाही ते.
भूमी मग आज तू उपमा बनवला एकदम सुंदर असा. काय विशेष उपमा बनवला? नाही तेव्हा चहा चपाती बनवती. हा बोल ना आता बघ, चिंग टपाक टमटम पाहिले का? हे दोघं जण तुला चांगलं सोबत नाही ते असं मान अशी अशी हलवायची दोन्ही पण.
चीन टपाक टमटम असं आहे.
तुम्ही हलवून दाखवा ना.
हा
असं कसं काय जमल? चीन टपाक टमटम.
चिंग टपाक डमडम असं बावा. तर मित्रांनो तुम्हाला माहितीये का आपल्या घरात एक नवीन सदस्य आलेले आहे. कोण माहितीये का? माहितीये कोण आहे? माहितीये का कोण आहे?
आरडू नको ना.
हा हे बघा,
ओळखलं का तुम्ही?
ओळखलं का तुम्ही?
कसं काय ओळखतील सगळे?
कसं काय ओळखतील?
सांगावं लागेल ना.
तुम्हाला सगळं सांगावं लागेल तेव्हा.
तू का बस, तुला कोण आता आता ओळखायला लागलो मी.
आणि ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल.
हा
हा देव.
त्यांचा विषय
समय सिक्स पॅक दाखव रे.
नको,
समीरला ओळखते?
नजर लागेल.
समीरची बहीण तेजू माहिती ना? तेजू आता गेली मम्मी सोबत गावात गेली.
हा हा हे बघा.
तेजूचे मिस्टर
म्हणजेच माझे
अगं बाई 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 बरं हाय करा.
नवीन नवीन लग्न झालंय बर का त्यांचं.
हा हाय करा हो, हाय करा.
अरे बाबू,
हाय. हा
तर त्यांचं आत्ताच लग्न झालं, एकच महिना झाला लग्न होऊन. आणि ते आम्ही लग्नाचे व्हिडिओ वगैरे काहीच पोस्ट केलं नव्हतं. मग ते आता घरी आले तर म्हटलं एक व्हिडिओ वगैरे काढून घेऊ मस्त. काय म्हणतो संदीप?
बरोबर भावा. तर मित्रांनो आपल्या घरामधलं फक्त एकच सदस्य असं आहे, खाण्यामध्ये कधी बोलत नसतो, कारण की खाणं त्याला महत्वाचं आहे.
हा समीर.
खाणं is very important.
या बाईला खायचं, मला म्हणते का बसायला?
आणि
काय म्हणे अरे
मी खाऊस तर बसा म्हणते. हे काय?
आणि मित्रांनो आपले तीन तीन लाख युट्यूबला पण तीन लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले, इंस्टाग्रामला पण तीन लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले.
भूमे तू काही शंभर के पूर्ण होणार आहे.
लवकरच.
वहिनी तुम्ही इकडे काय माझ्या जागा जागा बसले नाही?
उभा राहिले तुम्ही, तिथे गेले होते.
जा तिकडे तुम्ही तुमच्या जागा जाऊन बसा. जा जा, नाही नारळ शेंडीच काढून टाकीन. हा तर मित्रांनो भूमे तू जरा व्हिडिओ व्हिडिओ काढत जा इंस्टाग्रामला. हा कधी काय म्हणली काय ओ जावं ना उद्या काढते, आता काढून काय उपयोग आहे? हा
तुम्ही स्वतः झोपलेले असता ते नाही सांगत.
बाजूवाला
टाळ्या.
बाजूवाला काय काय म्हणे वहिनी? वहिनी काय म्हणे भूमी? तर मित्रांनो अजून म्हणजे काय झालं माहिती आहे का, इंस्टाग्रामला विनायक भाऊंचे तीनशे के कंप्लीट झाले.
टाळ्या
पाहिलं का समय समय इकडे ना,
हाय सम्या.
इकडे बस ना, इकडे बस, तुला सांगायचं काहीतरी.
नाही, हाय सम्या, नको बस.
नाही, इथं उभं राहून माझं येते मला.
काय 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 चव घातली म्हणे माझी आहे ना. इकडे बघ, इकडे बघ.
ते तुम्ही आंघोळ केली का?
तुम्ही आंघोळ केली?
मग हे काय फक्त गंध लावून आलोय का?
मग
सांगता येतं काय?
टाळ्या.
ऍक्शन त्याला
असं असं कसं जमतं रे तुम्हाला?
तो आमच्या टीमला घेतो ना, आम्ही पण तुझ्या टीमला घेणार.
हा अ फिनायलची बाटली कोणाची ती? भूमीला नको प्यायला तू भूमी.
चटणी त्यासोबत कोरडं कोरडं झालं ना.
का रे अशी एकडी एवढी एकच बायको आहे मला वाणी गिनीची. हा अशी तिला फिनाईलची बाटली, तुम्ही असं फिनाईलची बाटली पेल्यानंतर मग कसं
तिला पण बाटलीचा सहारा घ्यावा लागतो बाय, उचलला इथं ना. जनावरची स्टाईल सगळे मारवायची. मग बिगर कामा नावाचं टाळ्या.
थांबा जरा.
पटत का तुम्हाला?
मग तुला काय म्हणायचं
टाळ्या.
त्या डोक्याला बुक्कीच घालून टाकीन वहिनी नारायण शेंडी.
नेमके म्हणायचं
हे फोड रे इथं.
मी बोलू?
म्हणणं प्रश्न झालाय
काय फोडू नारळ?
नारळ फोड म्हणे. आता तोंड बघा, आता बघा तोंड पाहिलं का
नारळ फोड म्हणे पाय. जा रड तिकडे जाऊन, रड लवकर, रड तिकडे जाऊन.
बापरे, एवढी घाण इज्जत काढले.
आहे ना?
ए संदीप,
बापरे,
इज्जत काढली तर लाजायचं कशाला?
हा हिचं एक अवघड आहे भाऊ लय.
कोणी इज्जत काढली?
खा पटापटा, आवर कवाच घेऊन बसली.
पाय भूमी भूमी मी नसतं ऐकून घेतलं.
बघलं का ह्या ताई ना माझ्या खाण्यावर प्रत्येक वेळेस येतात.
हा धर तू कॅमेरा, मी ताईची ऍक्टिंग दाखवतो.
नको, थांब, खाऊ द्या मला.
हा बघ, वहिनी वहिनी जेवण करत असले ना अशी करते.
टाळ्या
टाळ्या
तिला वहिनीला जात नसेल ना खायचं काही.
टाळ्या
टाळ्या
आता हा हा भूमी
हा, मी दाखवते.
टाळ्या.
टाळ्या.
किती आरडू
हा हा
नुसतं असं
माझा एक प्रश्न आहे, मला जात नाही पण भूमीचे तीन चार
असं जातच नाही. हा हात ठेवला का
हा
ताट होते.
जिरतो.
असा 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 असा
तीन चार ताटे होती भूमीचे, तीन चार ताटे होते.
हा, दहा का नाही बनल्या?
हा भूमे दहा दहा भूमे दहा ताट होते आपले दहा.
अरे टाळ्या.
दहा मोजा.
हा
काय खात्या पित्या घरचे, एवढं काय त्याला जात.
वजनदार व्यक्तिमत्व आहे, वजनदार. या टाळ्या टाळ्या. हा भूमे त्यांना आहे ना भूमे.
वजनदार माणसं आहे खात्या पित्या घरचे.
हा जो तुमको तुमको आता नहीं ना हो भूमि को समजत्या समजत्या ना भूमे, बरोबर ना?
बोला.
हिंदी माहिती बोलून दाखव त्यांना. हा बोल तू बोल, मी हाय बोल
बोल ना, बोल ना,
हा बघ, हात गिळू दे.
बोल तू.
बोल ना.
थांब हळूहळू.
थांब थांबा जरा.
दादा, पाणी दे प्यायला.
माझी माझी स्टाईल बघा आता ब- उचलली माझी स्टाईल, सरत नाही ना खाली म्हणून.
हा बघ बाई सगळेच. हा सर चरत नाही त्याला म्हणायचं, गिळत नाही म्हणायचं, असं आहे ते.
सरळ.
हा तेच ते आमच्या गावाकडची भाषा समजा.
हो तुम काय बोललो मी?
टाळ्या.
आ! तो सम्या कुठून कोणाच्या बाजूने थोडा घनश्याम झाला भाऊ इतक्यात. तो इकडून फिरला काही तिकडून फिरला.
नाही, तो घनश्याम बिनश्याम नाही, तो तो एखाद्याच बाजूने काय समय.
सम्या घनश्याम आहे तू. सम्या तू सांग कोणाच्या बाजूने,
जो हमारे पीछे आता है हम उसी का साथ देते. टाळ्या.
कोणाच्या बाजूने आहेस तू सांग.
जो हमारे पीछे आते हैं हम उसी का साथ देते हैं.
त्या दोघांच्या का आमच्या दोघांच्या?
हॅप हॅप.
सम्या सांग तू, त्या दोघांच्या पाठीमागे का आमच्या पाठीमागे?
हम्म.
आज काय बोलू, दोन्ही पण बहिणी आहे.
अग बाई
नाही तरी पण चुनले चुनले.
पाणी.
चुनले
काय चोले ते बघा.
चुनले
हा
सांग ना, सांग लवकर कोणाच्या बाजूने येतो?
चुनले चुनले तू.
हा
ये छोटे बच्चे पे बहुत बड़ा अन्याय हो रहा है,
फैसला करके निकाली.
अन्याय नाही हे माघार तोंडाच्या, हे अन्याय नाही म्हणती, हे चुनले म्हणजे चुनले.
इसे अन्याय बोलते. मग थांब ना दोन मिनिटं.
हा
चुन लेंबू घेऊन देऊ.
लवकर समय बोल, टाइम वेळ चाललाय बरं का तुझा.
बरं जाऊ दे, तुम्हीच सांगा मी कोणाच्या बाजूने राहू.
माय वाय थांब तू भाऊ, या दोघांचं जाऊ दे, दे सोडून.
सगळं असं.
भूमे तू काय म्हणली नाही त्यांना, इतकी चव घातली तुझी राव.
ठीक आहे ना.
मला खाऊन नाही दिले तुम्ही आज, जा तुम्ही.
अहो जाऊ द्या, घेऊन द्या अजून एवढं रिकाम.
हा बसल्या बसल्या बाई कडे हल्ली म्हणे मला खाऊन नाही दिलं. वा
अहो अजून घ्यायचंय तिला, थांबा. तुम्ही कुठं नाराज करून टाकलं, नाराज केलं तिला, अजिबात पण खाऊन नाही दिलं तुम्ही
यांनी पण खाताना व्हिडिओ चालू कसं काय केला पण?
नाही का भूमी, तू काय, मी आहे ना.
बिचारी.
दुसरी कढई संपू राहिली ना.
या ताईला सांगा बर का.
ती ताई तू चौघाल राहिली बा आज घेण्या देण्याची. हा पाहुण्यांना कोणी जेवायला विचारलं नाही, काय भानगड आहे तुमची?
पाहुण्यांचा नाश्ता झाला. अ, असं नका करू.
हा. पाहिलं ना, पाहिलं ना वाकचौरे फॅमिलीचे दोन सुना, पाहिलं ना, जेवायला नाही विचारते पाहुण्यांना, काय नाही, खरं आहे ना हे?
हा दोन सुना अशा आहेत आणि वाकचौरे फॅमिलीचे पोरं झोपून होते अजून, आता उठले.
मग आता स्वयंपाक काय काय हो, स्वयंपाक काय आम्ही बनवायचं का? हा का हो पाहुणे, बरोबर का नाही?
बरोबर आहे ना.
हा तुम्ही नाश्ता नाही केला ना अजून?
पावणे
दिलाय मला सात वाजता नाश्ता दिलाय.
नाश्ता नाही केला ना तुम्ही अजून?
सात वाजता दिला का नाश्ता?
मग
दिलाय सात वाजता.
सात वाजता नाश्ता दिलाय.
मग अगोदर काय हो नाही म्हटले.
वाजता.
अगो बाई, सा काय काय
ते साखर झोपेत होते तेव्हा,
साखर झोपेत अजून.
साखर नाही.
एक नवीनच झोप आणली बाईनी, साखर झोपेत.
साखर झोपायची.
हा
म्हणजे गोड झोपेत होते गोड.
तिची स- साखर झोप असते, मीठ झोप असते, अ, परत मसाला झोप असते, हळद झोप असते, सगळी झोप आहे तिची.
बघ बघ ते बघ.
तीन सगळ्याचे ट्राय करून बघितले.
बस आता मी सब बोलणार नाही, नंतर बोलून मी त्यांना तेव्हा व्हिडिओ
ए आल्या मम्मी.
हम्म.
हिला बघा, हिला गेट वाजल्यावर
चालू करा.
चला मित्रांनो,
लगेच जायला लागतं.
इकडे इकडे बाळा.
आता मी पण नाश्ता करून घेतो. तर चला बाय बाय, चला बाय करा.
ओ थांबा, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली,
दीदी
हा थांबा थांबा.
थांबा थांबा.
आली.
थांब ना, आता तुला ऋतूची स्टाईल दाखवतो.
आ
दीदी लवकर ये, लवकर ये.
अहो थांबा, दीदी आली, दीदी आली, दीदी आली. ऋतू
अहो का आमची दीदी आलेली आहे, नवरी आमची.
हो तसं नाही, तसं नाही, परत एकदा, परत एकदा.
मग गाणं म्हणा.
एंट्री थांबा.
हा गाणं म्हणणार मी,
Slow motion.
Role
गाणं म्हणणार मी, थांबा. थ्री, थांबा, थ्री टू वन
ऍक्शन.
गोऱ्या गोऱ्या
गुलाबी शेगा बघा.
गाणं असंच गाणं पाहिजे आम्हाला.
गालावरी,
थांब ना, तसं नाही का?
हळूहळू चालायचं ते.
गाणं म्युझिक ऑन.
शांत बसा. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजाची लाली,
गोऱ्या गालावरी
या
गोरी नवरी आली.
थांब दीदी. असं कर, ईश कर लवकर. अरे वा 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 वा.
कशी तिथे वन्स मोर कसं? एक लाजरा आणि साजरा मोकळा चंद्रवाणी फुलला ग.
दीदी लाजतीये बर का, नवीन आहे ना.
दीदी इकडे बघ, आपलं युट्यूब फॅमिली हाय कर.
हाय कर सगळ्यांना.
हाय कर, हाय.
Hi guys.
जम्या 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 नाही जम्या नाही जम्या.
जम्या नाही, साम्या नाही, साम्या. ते बघा अशी मस्त पैकी आली
हा, याची ओळख केली की दीदीचा भाऊ आहे.
त्यांना माहिती मला घ्यायची गरज नाही.
केलं ना आम्ही ओळख सगळ्यांची.
आणि ही दीदी आहे आमची.
त्यांचे मिस्टर आहे बरं का हे.
ही बाई आमच्या घरात बोगस शिरली. कोण आहे बाई तिथं? हा चला बघा, हे बघा, बघितलं दीदी.
चला तर मग.
हा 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 आमची दीदी जास्त बोलत नाही, फक्त ऍक्शन करून
आमची दीदी जास्त बोलत नाही.
कसे मग तुम्ही सगळे कसे?
दाखवते. कसे आहे तुम्ही दीदी? असं कर.
बोलते ती.
हा दीदी, असं कर.
बोलून दाखव किती त्याला.
हा.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
मी एकदम मस्त आहे, तू कशी आहे?
मी पण मस्त आहे म्हण ना.
मी पण मस्त आहे.
तू नाश्ता केला?
नाही अजून करणार आहे.
नाही अजून.
का ग मम्मी, तुला नाश्ता नाही केला?
आम्ही ब्लाऊज आणायला गेलतो, मग तिथं अर्धा तास गेला आमचा.
हा ग बाई, असं आहे का? मग तेच म्हणलं, कधीचे गेले तुम्ही, अजून का बरं आले नाही?
पायी पायी गेले, मग तुम्ही उठले नाही ना लवकर.
मग काम होतं.
हा, पाय पाय गेल्या माणसाचं शरीर चांगलं राहतं.
हा.
एक नारळ लोके शनी वहिनी.
म्हणून ही गाडीवर फिरत्या.
हा,
ईश.
कधी कधी मलाच भीती वाटते, बायको माझ्या बाजूने का नाही बोलत. तर चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी आवरून घेतो. तर चला तर मग बाय बाय करा.
बाय.